सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सालाबादप्रमाणे आमची तिरुपती मित्रमंडळ ही आमची सहल दरवर्षी जात असते आणि आमच्या या सहलीचं 22वं वर्ष आहे आणि 22 वर्षे पदार्पण करत असताना आम्ही सर्व भाविक अतिशय आनंदाने, सर्व गुण्यागोविंदाने आम्ही या सहलीला जात असतो आणि आमचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वामध्ये ही सहल आयोजित केली जाते आणि आमच्या तिरुपती मंडळाचे अध्यक्ष जगदीश शेठ देशमुख, कार्यकारिणीचे सर्व सदस्य, सर्वच प्रमुख या सर्वांच्या सहकार्याने ही सहल निघत असते. आणि या सहलीचा उद्देश म्हणजे की सर्व भाविक आपल्या तालुक्यातील, दोन तालुक्यातील जे तरुण आहेत, हे तरुण सर्व एकत्र येतात आणि त्यातून कुठंतरी सर्वांची एक ओळख परिचय होतो आणि वेगळ्याप्रमाणे सर्व उत्साहामध्ये सर्व आपले सर्व भाविक आम्ही जात असताना, 22 वर्षामध्ये पदार्पण करत असताना दरवर्षी तुम्ही येत असता की सुधाकर घारे यांच्या माध्यमातून, आमच्या सर्व मित्रमंडळाच्या माध्यमातून या सहलीचं आयोजन अतिशय सुंदर असं केलं जातं. आणि ह्या वर्षी म्हणजे आम्हाला अपेक्षा नव्हती की एवढे सर्वच जे भाविक आहेत अतिउत्साहाने येतील, पण दरवर्षापेक्षा जास्त अतिउत्साहाने भाविक यावेळेला आलेले आहेत. आणि अशा पद्धतीमध्ये आमची सहल अगदी कुठल्या प्रकारचं कुठल्याही आमच्या संकट येत नसताना आमच्या तिरुपती बालाजी कुठल्याही भाविकाला इतक्या 22व्या वर्षामध्ये कुठलीही आम्हाला आमच्यावर संकट आलेलं नाही. आणि अशा पद्धतीने आम्ही काम करत असताना संपूर्ण व्यवस्था तिरुपती या ठिकाणी आमचं कर्जतातून एक आमचं किचन गेलेलं असतं, तिथं आमचे कुक गेलेला असतो आणि त्यांच्या माध्यमातून सर्व आपलं महाराष्ट्रीयन जेवण तिथं आपल्याला सर्व भाविकांना भेटतं. आणि अतिशय राहण्याची व्यवस्था सुंदर अशी आमच्या या सर्वच आमचे जे सर्व आमचे अध्यक्ष असतील, सर्व सभासद असतील, त्यांच्या माध्यमातून केलं जातं. आणि या सहलीचा उद्देश तुम्हाला सांगितला की या तालुक्यामधून, दोन तालुक्यातून या सहलीसाठी सर्वच तरुण आणि भाविक अतिउत्साहाने येत असतात आणि या सहलीचं सुधाकर घारे यांच्या माध्यमातून या सहलीचं आयोजन केलं जातं.
सालाबादप्रमाणे यंदाही तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी <clears throat> मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय जगदीश शेठ देशमुख, मधुभाऊ, तसेच बंडू तुर्डे, मनू पवार हे सर्व उत्तमरित्या. माझं हे दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा मी चाललेलो आहे, परंतु इतक्या चांगल्या पद्धतीचा हा सण आहे. मी तुम्हाला म्हणतो, दरवर्षी 100-200 लोक वाढत असतात. ह्या वर्षी जवळजवळ 1500 लोकांचं नियोजन करायचं चाललं होतं, पण तिकीट अवेलेबल न भेटल्यामुळे बरेचसे कार्यकर्ते आमचे राहिले. त्यांचे सर्वांची तसेच आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण बऱ्याच लोकांना यायचं होतं, पण आम्ही ते नेऊ शकलो नाही, कारण तिकिटाच्या अभावी ते होऊ शकलं नाही आहे. परंतु मी तुम्हाला एक यातून ह्या माध्यमातून सांगतो की तुम्ही एकदा सर्वांनी या. अतिशय नियोजनबद्ध हा कार्यक्रम असतो. आता आमचं किचन कॅबिनेट ऑलरेडी पोचलं तिथे, म्हणजे उद्या सकाळी आम्ही पोचायला तिथे नाश्ता तयार झालेला असेल, सर्वांची राहायची व्यवस्था असते आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व भाविक येतात, दर्शन घेतात, बालाजीकडे ज्यांना जे मागणं असतं ते मागणं त्यांचं मांडतात आणि योग्य पद्धतीने पुन्हा एकदा प्रवास आमचा यायचा चालू होतो. 4 दिवसाच्या ट्रिपमध्ये अतिशय आनंद भेटतो आणि बालाजीच्या दर्शनाने सगळे तृप्त होतात. आणि तसेच मी आज तुमच्या माध्यमातून हे बालाजी मित्रमंडळ आहे यांचा सर्वांचा आभार मानतो, कारण का इतक्या चांगल्या पद्धतीने व्यवस्था करतात आणि इतक्या नवीन नवीन लोकांना नेण्याचा जो उपक्रम राबवतात त्या उपक्रम अतिशय चांगला आहे. म्हणजे हे काय करणं हे सोपं नाही आहे. मी हा दुसऱ्यांदा चाललेलो आहे, पण मी खरोखर गेल्यावरती आनंद वाटतो का हे सोपं नाही आहे. हे सर्व करणं म्हणजे इतक्या लोकांना न्यायचं, पुन्हा घेऊन यायचं, अतिशय चांगला उपक्रम आहे. त्यांच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. येणारे जे भाविक आहेत त्यांना आनंद लुटण्याची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिरुपती बालाजी मित्रमंडळ आयोजित सन 2025 आणि आमच्या या सहलीचं वर्ष आहे 22वं वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि या तिरुपती बालाजी मंडळाच्या वतीने आम्ही या सहलीचं आयोजन करत असतो. तिरुपती बालाजी मित्र मंडळाचे संस्थापक सन्मान्य मधुकर घारे, तिरुपती बालाजी मंडळाचे अध्यक्ष आमचे मित्र जगदीश देशमुख आणि त्याचप्रमाणे मंडळाचे सर्व सदस्य या आयोजनाचं नियोजन करत असतात. आज या कर्जतमधून आज या ट्रेनला साधारण 500 लोक आहेत. त्याच्या मागची जी ट्रेन आहे 12ची ट्रेन आहे, 10ची ट्रेन, तिला 450 लोक आहेत. असं एकंदरीत 3-4 ट्रेन मिळून 1200 लोकांचे नियोजन त्या मंडळाच्या वतीने केलं जात असतं. आणि इथून गेल्यानंतर सर्व भाविकांची राहण्याची व्यवस्था तिरुपतीमध्ये, त्यानंतर त्यांची भोजनाची व्यवस्था, त्यानंतर बालाजीचं दर्शन झाल्यानंतर पुन्हा कर्जतला येण्याची संपूर्ण व्यवस्था मंडळाचे सर्व सदस्य करत असतात. आणि त्यामुळे या ठिकाणी मी एवढंच सांगेन की 22 वर्षापूर्वी लावलेलं रोपटं 14 लोकांनी जे आम्ही चालू केलं ते रोपटात वटवृक्षात त्याचं रूपांतर झालेलं आहे. म्हणून म्हटलं जातं की इवलेसे रोपं लाविले द्वारी, त्याचा विनू गेला गगनावरी. या उक्तीप्रमाणे या मंडळाचं आज वटवृक्ष झालेला आहे. परंतु याचं सारं श्रेय जे आहे हे घारे बंधूंना जातं आहे. अर्थात हे सगळ्यांच्या मागे जर कुठला चेहरा असेल तर तो सुधाकर भाऊ घारे यांचा चेहरा आहे आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हे मंडळाचं ही भरभराटी झालेलं आहे. आणि आम्ही पुन्हा तिरुपतीवरून ज्यावेळी पुन्हा देवाचं दर्शन घेतल्यानंतर परत येत असतो, त्यावेळी एक वेगळा उत्साह, वेगळा आनंद आणि एक वेगळी एक भावना आमच्या मनामध्ये असते. आणि या नेहमी उत्साहाच्या भावनेमधून आम्ही अनेक दिवस पुन्हा घरी आल्यानंतर वेगळ्या वातावरणामध्ये आम्ही आमचं दैनंदिन जीवन जगत असतो आणि त्यातून आमची सामाजिक असेल, आर्थिक असेल किंवा राजकीय असेल, ही भरभराटी झालेली आपण पाहायला मिळतो. आणि याचं सारे श्रेय जे असेल ते घारे बंधूंना जातं, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सालाबादप्रमाणे याही वर्षी 2025 तिरुपती बालाजीच्या सहलीसाठी या ठिकाणी आमचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री मधुकर शेठ घारे, या सर्व ट्रिपचे आयोजक आमचे आधारस्तंभ मान्य श्री सुधाकर शेठ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमची तिरुपती मित्रमंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व कमिटी या ठिकाणी या ट्रिपचं आयोजन करत असतात. जवळपास 3-4 महिन्यामध्ये सगळ्यांचे तिकीट काढणं, त्याच्यानंतर रूमची सोय, जेवणाची सोय, दर्शनाची सोय या ठिकाणी असं नियोजन करत असतात. याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असे बऱ्याच मित्रांचे हातभार याच्यामध्ये लागलेले असतात. त्यामध्ये असेल महेश मिसाल, शिवाजी लोबी, बंडूमामा, मनोहर पवार, त्याच्यानंतर रवी घारे, असे असंख्य हात ह्या कामासाठी लागलेले असतात. आणि खरं तर याचा उद्देश एकच आहे की कुठेतरी सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने सुधाकर घारे या ट्रिपचं सर्व आयोजन करत असतात. खरं तर 10-15 लोकांनी ही चालू केलेली एक सहल, याचा असं आपण बघितलं असेल की सर्व तरुणांमध्ये असा उत्साह आहे. याच्यामध्ये तरुण आहेत, वयोवृद्ध आहेत, जाण्याची येण्याची चांगली सोय असते त्यांची. अतिशय मधुभाऊ, सुधाभाऊ अगदी जवळ जवळ जाऊन त्यांची विचारपूस करत असतात. गेल्यानंतर आम्ही काही काही लोक कालच गेलेले आहेत, काही लोक आज जातात, काही लोक आमच्या नंतर रात्री 12-1च्या ट्रेनने येणार आहेत. सगळ्यांची अतिशय चांगली अशी सोय आम्ही या ठिकाणी केलेली आहेत. आणि आम्ही तिरुपती बालाजीकडे एवढंच साकडं मागणार आहे की कर्जत खालापूरच्या जनतेला या ठिकाणी स्थैर्य, उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभावं आणि आमच्या जे काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होत, एवढंच इच्छा या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. सर्व प्रवाशांना या ठिकाणी मी विनंती करेल की या ट्रिपचा आनंद घ्या. जी लोक गेल्या वर्षी आली होती ती यावेळेस नाही सहभागी झालेली नाही आहेत. पुढच्या वर्षी अधिक जोमाने, अधिक चांगल्या पद्धतीने नियोजन करून आम्ही त्याही लोकांना या ट्रिपमध्ये सहभाग करून घेऊ आणि आमची ट्रिप ही सहल उत्तमरित्या आम्ही यशस्वी करू, एवढं बोलून मी थांबतो.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.